नमस्कार मित्रांनो, तन्वी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पावभाजीची रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य
सगळे प्रथम बॉईल करून घेतले सगळ्या भाज्या. टमॅटो 3, कोथिंबीर चिरलेली, अद्रक लसूणची पेस्ट, कांदा 2 कांदे आणि अमूल बटर. हा पावभाजी मसाला आहे रेडीमेड. तयार करूया.
चला मग आता आपण तयार करूया. सर्वात आधी आपण बटर करून घेऊया.
एक चम्मच ऑइल टाकूया त्याच्यात.
आता आपण काय टाकणार आहोत?
जिरं टाकूया.
जिरं टाकणार आहोत. बाहेर तशी पावभाजी आम्ही भरपूर खाल्ली आहे. आज पहिल्यांदा आम्ही घरी ट्राय करून बघतोय, बघूया कशी बनते. आपण कांदा ॲड करून घेऊया. बोल.
कांदा आपला नरम झाला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया. आपण टमॅटो टाकूया. टमॅटो नरम होईपर्यंत झाकण ठेवूया. कांदा टमॅटो नरम झालेला आहे. आता आपण मसाला ॲड करूया. हळद, लाल तिखट, पावभाजी मसाला, थोडासा गरम मसाला, वरून मीठ टाकूया, कारण का आपण भाजीमध्ये पण टाकलेलं आहे उकडताना. आता थोडंसंच टाकूया. सगळं आता मिक्स करून घेऊया.
थांब.
भाज्यांचं उकडलेलं पाणी आहे गरम, तेच टाकूया आपण त्याच्यात. मसाला बॉईल होईपर्यंत आपण भाजी मॅश करून घेऊया. भाजी मॅश करून झाली, आता मसाला पण हे झाले. आता आपण त्याच्यात भाजी सोडूया. थोडं झाकण ठेवूया, भाजी थोडीशी शिजू दे मसाल्यामध्ये. आता आपली पावभाजी तयार झाली आहे. कोथिंबीर टाकूया वरून. बघा किती मस्त दिसते. आता बघ, पावभाजी आता तयार झाली आहे. बघा खाऊन कशी कशी दिसते बघा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you for watching.